नारळीकर. त्यांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी कोल्हापूर येथे झाला. जयंतराव लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे आणि नव्या वाटा चोखाळणारे असल्याने दहावीला असतानाच त्यांनी मोठी आकृती, प्रमेय व उपप्रमेय अशा स्वरूपाचा 2 पानांचा पायथागोरसचा सिद्धांत अवघ्या अर्ध्याच पानात मांडला होता. इंग्लंडला केम्ब्रिज विद्यापीठात PhDचे शिक्षण घेत असतानाच त्यांनी जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ सर फ्रेड हॉईल यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वाच्या उत्पत्तीसंबंधी स्थिर स्थिती विश्वाचा एक सिद्धांत मांडला आणि त्याला गणिताचा आधारही दिला. त्यामुळे जगप्रसिद्ध बिग बँग थिअरीला जणू धक्काच बसला. त्यांच्या या सर्वोत्कृष्ट कामगिरीबद्दल वयाच्या अवघ्या 27व्या वर्षीच भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते त्यांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला. तत्कालीन भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे आवाहन मान्य करून ते देशसेवेसाठी भारतात परतले व टाटा मूलभूत संशोधन संस्था व पुण्याच्या आयुका संस्थेत ते खगोलशास्त्राच्या संशोधनात गढून गेले. बुद्धी वापरा, विचार करा, विज्ञानाची कास धरा असं ते मुलांना नेहमी सांगत. लहान मुलांविषयी डॉक्टरांना विलक्षण जिव्हाळा व कौतुक होते. त्यांच्या प्रश्नांना स्वहस्ते उत्तरे पाठवण्यासाठी ते वेळात वेळ राखून ठेवत असत. एवढंच नव्हे तर आयुका संस्थेमध्ये त्यांनी मुलांसाठी खास विज्ञान वाटिकेचीही निर्मिती केली होती. Facts can be stranger than fantasies. Doctor नारळीकरांच्या संशोधनाची इतर काही क्षेत्र म्हणजे कृष्णविवर, क्वासार, गुरुत्वाकर्षण, मॅथ्स प्रिन्सिपल आणि action at a distance physics. 1999 साली नारळीकरांच्या एका गटाने पृथ्वीच्या वातावरणातील 41 किमी उंचीपर्यंतच्या हवेचे नमुने घेऊन त्यामध्ये सूक्ष्मजीव सापडतात का याचा शोध घेतला आणि आश्चर्य म्हणजे 2005च्या अभ्यासात असे सूक्ष्मजीव त्यांना सापडले सुद्धा. म्हणूनच आपल्या पृथ्वीवर पृथ्वी बाहेरून आलेल्या जीवाणूंमुळे सजीवांची निर्मिती झाली असावी असा एक सिद्धांत मांडण्यात आला. पण यावर अजून संशोधन होणे गरजेचे आहे. डॉक्टर नारळीकरांचे अशा अनेक शोधांचे 367 शोध निबंध आज उपलब्ध आहेत. सर्वसाधारणपणे शास्त्रज्ञ आपल्याच कोशात गुरफटलेले असतात आणि म्हणूनच ते समाजापासून दूर झालेले असतात. पण डॉक्टर नारळीकर याला अपवाद होते. त्यांनी विज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुंबई दूरदर्शनवरून आकाशाशी जडले नाते व ब्रह्मांड या त्यांच्या विज्ञान मालिका प्रसारित केल्या. 94व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात अध्यक्षीय भाषण करताना डॉक्टर म्हणतात, एखादी कडू गोळी गिळायला त्रास होतो, पण जर तीच गोळी साखरेच्या आवरणात रंगीबेरंगी करून दिली तर ती सहजरित्या घशाखाली उतरते. त्याचप्रमाणे एखादी मनोवेधक वैज्ञानिक कल्पना गोष्टी रूपात मांडली तर वाचक ती सहजरित्या आत्मसात करतात.
डॉक्टर नारळीकरांनी अभयारण्य, the adventure, अंतराळातील भस्मासूर, अंतराळातील स्फोट, टाईम मशीनची किमया, प्रेषित, यक्षांची देणगी, चला जाऊ अवकाश सफरीला, याला जीवन ऐसे नाव अशा एकापेक्षा एक रोचक कथा लिहून विज्ञान मनोरंजक बनवले. आज त्यांची पुस्तके फक्त मराठी, हिंदी किंवा इंग्रजीतच नव्हे तर बंगाली, मल्याळी, तेलुगू, कन्नड, जपानी, फ्रेंच, इटालियन, रशियन अशा देशी परदेशी 142 भाषांमध्ये अनुवादित झाली आहेत. डॉक्टर जयंत नारळीकर यांचे काम सर्वमान्य आहे. म्हणूनच त्यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात विज्ञान कथा दिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मभूषण, पद्मविभूषण, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार, युनेस्कोचा कलिंग पुरस्कार, अनेक देशी विदेशी फेलोशिप असे सुमारे 65 पुरस्कारांचे मानकरी, उदंड कीर्ती व लोकप्रियता लाभलेले, तरीही नम्र व सौजन्यशील असलेले, स्वतःच्या अलौकिक कर्तृत्वाने विश्वाच्या नभांगणावर तळपणारे तेजस्वी असे तारांकित व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर. त्यांचे कार्य येणाऱ्या पिढ्यांसाठी सदैव प्रेरणादायीच ठरेल. भारताच्या या महान वैज्ञानिकास माझे कोटी कोटी प्रणाम. विधा वितर्को विज्ञानम स्मृतिः तत्परता क्रियाः यस्यैते षड्गुणास्तस्य नासाध्य मतिवर्तते. धन्यवाद.